नमस्कार मित्रांनो, आपण रोजच्या दैनंदिन कामासाठी घरातून बाहेर पडत असतो तेव्हा अनेकदा तृतीयपंथी लोक आपल्याला अडवून आपल्याकडून पैशांची मागणी करत असतात आणि आपणही खुशीने त्यांना मदत म्हणून किंवा आशीर्वाद मिळावा म्हणून पैसे देतो. पण याचा फायदा घेऊन जर तुम्हाला पैसे द्यायचे नसतील किंवा तुमच्याकडे नसतील अशा वेळी तृतीयपंथीने जर तुम्हाला अडवून मारहाण केली तर हो, अशीच एक घटना कल्याणमध्ये घडली आहे. पाहूया त्याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी आनंद, इनसाइड स्टोरीच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. कल्याणमधील खडकपाडा परिसरात रात्री एका महिलेवर 3 तृतीयपंथी आणि त्यांच्या साथीदारांनी हल्ला केला. पैसे न दिल्याने महिलेसह तिच्या लहान मुलीलाही मारहाण करण्यात आली. सदर घटनेनंतर महिला भयभीत होऊन पोलीस ठाण्यात आली आणि तिने गुन्हा दाखल केला. या घटनेची माहिती होताच आरोपीविरुद्ध कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. कल्याणमध्ये दिवसेंदिवस गुन्हे वाढतच चालले आहेत. गेल्या आठवड्यातच कल्याणमध्ये परप्रांतीय रिक्षा चालकांकडून एका मराठी तरुणाला मारहाण झाल्याचं प्रकरण समोर आलं होतं. या तरुणाने आक्रमक होत एक व्हिडिओद्वारे आपले मत व्यक्त केले होते. तर डिसेंबर महिन्यात कल्याणमध्ये उच्चभ्रू वस्तीत एका मराठी कुटुंबाला मारहाण झाल्याची घटना घडली होती. हे सर्व कमी की काय म्हणून आता कल्याण पश्चिमेकडे तृतीयपंथीयांची गुंडगिरी सुरू झाली आहे. खडकपाडा भागात 3 तृतीयपंथीय आणि त्यांच्या साथीदाराने एका महिलेला अडवत तिच्याकडे 20,000 रुपयांची जबरदस्तीने मागणी केल्याची धक्कादायक गोष्ट समोर आली. त्या महिलेने पैसे देण्यास नकार दिल्यावर त्यांनी तिला जीवे मारण्याची धमकी दिली. एवढंच नव्हे तर त्यांनी अश्लील वर्तनही करत त्या महिलेसह तिच्या लहान मुलीलाही मारहाण केली. या भयानक प्रकारामुळे कल्याण शहरात दहशतीचे वातावरण असून सामान्य नागरिक जीव मुठीत धरून जगत आहेत. या प्रकरणी महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. हा धक्कादायक प्रकार 5 दिवसांपूर्वी घडला होता. मात्र या प्रकारामुळे भयभीत झालेल्या महिलेने धाडस करून अशी वेळ अन्य कोणावर येऊ नये म्हणून महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार गृहिणी खडकपाड्यातील फ्लॉवर व्हॅली भागात राहतात. मुलीची प्रकृती ठीक नसल्याने तिला घेऊन ही गृहिणी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास दवाखान्यात जात होती. सोसायटीच्या गेट बाहेर बाहेर पडताच कल्याण पूर्वेतील नेतवली भागात राहणाऱ्या 3 तृतीयपंथीय आणि त्यांच्यासोबत असलेल्या एका साथीदाराने या गृहिणीला अडवले. त्यानंतर शिवीगाळ करून पैशांची मागणी केली. मात्र या महिलेने पैसे देण्यास नकार दिल्याने त्या चौघांनी मिळून गृहिणीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिवाय 20,000 रुपये न दिल्यास जीवे मारण्याची धमकीही दिली. इतकेच नव्हे तर तृतीयपंथीयांनी गृहिणीशी अश्लील वर्तनही करत तिच्या लहान मुलीला सुद्धा मारहाण केल्याचा आरोप आहे. यामुळे ही महिला प्रचंड घाबरली. मात्र आपल्यावर जी वेळ आली ती इतरांवर येऊ नये आणि त्या तृतीयपंथीयांच्या गुंडगिरीला आळा बसावा म्हणून त्या महिलेने तृतीयपंथीयांविरुद्ध त्यांच्या संस्थेच्या प्रमुखांकडे तक्रार केली होती. मात्र आपल्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली गेली नसल्याचे लक्षात आल्यावर गृहिणीने महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत तक्रार दाखल केली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेची चौकशी सुरू करण्यात आली आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी आरोपींविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक रहिवाशांकडून करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या Inside Story या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.